जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
लोखंडी विजेच्या खांबामुळे वाहतुकीस अडथळा. दिल्ली नाका परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वी नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस प्रशासन यांच्या वतीने सर्वांचे अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आले. दिल्ली नाका परिसरातील कुरण रोड या ठिकाणी रस्त्यावरच MSEBचा विजेचा लोखंडी खांब आहे. त्या खांबामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. नगरपालिकेच्या CEO साहेबांनी त्यावेळेस अतिक्रमण काढताना जशी तत्परता दाखवली तशी तत्परता दाखवून MSEBच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तो विजेचा खांब तेथून हटवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. विजेचा खांब हटवण्यासाठी CEO साहेबांना व MSEBच्या साहेबांना काही मदत हवी आहे का, अशी खमंग चर्चा परिसरात सुरू आहे. विजेच्या खांबामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तो खांब हटवून दुसरीकडे टाकण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. त्यामुळे तो खांब साईटला करण्याची तत्परता CEO साहेब दाखवतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.